मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एक रंगमंच आहे. इथे नाटकं, डावपेच आणि नात्यांचे खेळ रोज नवे रूप धारण करतात. शिवसेनेची फूट, निष्ठेची लढाई आणि कोण खरा शिवसैनिक या प्रश्नावर गेले 2 वर्ष महाराष्ट्र पेटलेला आहे. पण आता या वादाच्या धुरातून एक नवा अध्याय उघडतोय, कारण जिथं एकेकाळी एकमेकांवर आरोपांची बरसात होत होती, तिथंच आता एकत्र येण्याची चर्चा रंगली आहे. होय मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील Kankavli Nagar Panchayat इथे आता शिंदे गट आणि ठाकरे गट एकत्र येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ही फक्त एक स्थानिक चर्चा नाही, ही शक्यता म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातल्या नव्या समीकरणांची पहिली झलक असू शकते. Shahar विकास आघाडी या नावाने तयार होत असलेली नवी शक्ती ही खरंच विकासासाठी आहे का, की निवडणुकांच्या रणांगणात नवा डाव मांडण्याची राजकीय रणनीती? आज आपण या संपूर्ण प्रकरणाचा तपशीलवार उलगडा करणार आहोत. काय आहे या नव्या आघाडीमागचं खरं कारण, कोण आहेत या मागची माणसं आणि सर्वात महत्त्वाचं, हा बदल फक्त कणकवलीपुरता मर्यादित राहणार का, की शिवसेनेच्या भवितव्यावरच प्रभाव टाकणार? चला तर मग सुरू करूया आजचा सविस्तर आणि राजकीय वादळाला हलवून टाकणारा प्रवास. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली नगरपंचायतीत एक राजकीय हालचाल मोठ्या वेगानं सुरू आहे. शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गट हे दोन्ही विरोधी गट एकत्र येऊ शकतात अशी शक्यता सध्या व्यक्त केली जात आहे. या दोन्ही गटांच्या एकत्रीकरणासाठी शहर विकास आघाडी या नावाने नवीन आघाडी निर्माण करण्याची चर्चा रंगली आहे. या बातमीमुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. शिवसेनेच्या फुटीनंतर प्रथमच ठाकरे गट आणि शिंदे गट एकत्र येण्याची शक्यता निर्माण झाल्याचं सांगितलं जातं. कणकवली शहरात या संदर्भात एक गुप्त बैठक झाल्याची माहिती समोर आली आहे. या बैठकीत आगामी नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही गटांनी मतभेद बाजूला ठेवून एकत्र लढण्याबाबत चर्चा केल्याचं समजतंय. स्थानिक पातळीवर नेत्यांनी एकत्र येण्याची तयारी दर्शवली असून त्यामुळे राजकीय वातावरण आणखीनच तापलंय. शहर विकास आघाडीच्या माध्यमातून दोन्ही गट एकत्र येण्याची शक्यता आहे. या आघाडीकडून संदेश पारकर यांना नगराध्यक्षपदासाठी उमेदवार म्हणून पुढे करण्याची चर्चा सुरू आहे. येत्या काही दिवसांत या निर्णयावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. या नव्या हालचालीवर प्रतिक्रिया देताना एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे माजी आमदार राजन तेली यांनी सांगितलं की कणकवली शहरातून असा प्रस्ताव आलाय की सगळ्यांनी एकत्र येऊन शहर विकास आघाडीच्या नावाने निवडणूक लढवावी, पण अजून त्या प्रस्तावावर निर्णय झालेला नाहीये. हा प्रस्ताव वरिष्ठांकडे पाठवलाय, अंतिम निर्णय तेच घेतील. ते पुढे म्हणाले, भाजपकडून स्वबळाचा नारा दिला गेलाय, त्या पार्श्वभूमीवर इतरही प्रमुख लोकांनी एकत्र बसून चर्चा करावी असा प्रस्ताव आला. वरिष्ठ काय निर्णय घेतात ते पाहू. दुसरीकडे Uddhav Thackeray यांनी धाराशिव येथील भाषणात स्पष्ट सांगितलं की आम्ही कुणाशीही युती करू शकतो, पण शिंदेंशी नाही. तरी सुद्धा कणकवलीत शहर विकास आघाडीच्या नावाने ठाकरे गट आणि शिंदे गट एकत्र येण्याची चर्चा सुरू असल्याने प्रश्न निर्माण होतो, उद्धव ठाकरेंच्या या वक्तव्याकडे दुर्लक्ष होणार का? यावर राजन तेली म्हणाले की हा केवळ ठाकरे गटाचा प्रस्ताव नाहीये, यात कणकवलीतील समाजसेवक आणि शहराच्या विकासासाठी काम करणारे अनेक लोक सहभागी आहेत. हा प्रस्ताव शहराच्या हितासाठी आहे. आम्ही भाजपचा विरोध करण्यासाठी नाही, तर शहराच्या विकासासाठी एकत्र येऊ पाहतोय.
ते पुढे म्हणाले, गावात एक चांगलं वातावरण तयार व्हावं म्हणून सगळे मिळून प्रयत्न करतायत. मात्र हा प्रस्ताव वरिष्ठांच्या मान्यतेनंतरच पुढे जाईल. कणकवलीतील ही हालचाल आता फक्त सिंधुदुर्गपुरती मर्यादित राहिलेली नाहीये. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आता या नव्या समीकरणाकडे लागलंय. कारण शिवसेनेच्या फुटीनंतर प्रथमच ठाकरे आणि शिंदे गट एकत्र येणार का, हा एक मोठा प्रश्न आहे. हा प्रयत्न खरंच शहराच्या विकासासाठी आहे का निवडणुकांसाठी एक नवीन राजकीय रणनीती आखली जातीये? उद्धव ठाकरेंनी स्पष्ट सांगितलं होतं की शिंदेंशी युती नाही. मग कणकवलीत मात्र शहर विकास आघाडीच्या नावाखाली दोन्ही गट एकत्र येण्याची शक्यता कशी निर्माण होतीये? हा केवळ स्थानिक मुद्दा आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या समीकरणांची सुरुवात याच ठिकाणाहून होणार आहे? राजन तेली म्हणतात, निर्णय वरिष्ठांचा आहे, म्हणजेच अंतिम शब्द Eknath Shinde आणि Uddhav Thackeray यांच्या हातात आहे. त्यांचा निर्णय केवळ कणकवलीचं भविष्य ठरवणार नाही, तर संपूर्ण शिवसेनेच्या राजकीय प्रवासावर त्याचा मोठा प्रभाव होऊ शकतो. ही आघाडी प्रत्यक्षात साकारते का की पुन्हा एकदा चर्चा धुरळ्यात विरते, हे येत्या काही दिवसांत स्पष्ट होईल. पण एक गोष्ट नक्की, कणकवलीतून सुरू झालेली ही चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन अध्याय लिहू शकते. तुमचं या विषयावर काय मत आहे? ही आघाडी विकासासाठी आहे का राजकीय सोयीसाठी? तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की सांगा.